मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की परफेक्ट ब्लाऊजची पायपिंग आपल्याला कशा पद्धतीने करायची असते आणि परफेक्ट ब्लाऊजची बाही आपल्याला कशा पद्धतीने जोडायची असते, संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली होती. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने करायची असते खूप सोपी पद्धत सांगणार आहे आणि समजून सुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत आपल्या मापाच्या ब्लाऊजची आपल्याला परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने करायची असते. इथे बघू शकता ब्लाऊज आपण इथपर्यंत शिलाई केलेला आहे. आता इथे काय करायचं असतं, हे अशा पद्धतीने पकडायचं आहे, कारण की थोडासा आकार इकडच्या बाजूला आपण थोडासा क्रॉसमध्ये देतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता बाहीवरती बाही व्यवस्थित पकडलेली आहे, अशा पद्धतीने पकडून घ्या, बघू शकता इथे. आणि इथे काय करायचं आहे, वरची बाजू आहे लक्षात घ्या, हे पहा ही वरची बाजू आहे, आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने पकडूनच ही शिलाई करून घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पकडा अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथून सुरुवात करायची आहे आपल्याला. हे पहा एकदम सावकाश आणि सविस्तर सुद्धा तुम्हाला इथे मी सांगणार आहे. हे पहा अशा आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे खालच्या बाजूला हे पहा हा आपला पाठीचा भाग आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती एकदम कडेला असा ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता ही खूप सोपी पद्धत आहे, कारण की बऱ्याच वेळा काय होतं आपण थोडासा इकडच्या बाजूला क्रॉसमध्ये आकार देतो, आपल्याला तो प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा द्यावा लागतो, फोर टक्समध्ये सुद्धा द्यावा लागतो. फक्त कटोरी जर ब्लाऊज असेल तर व्यवस्थित आपली सरळ लाईनमध्ये ती कपडा असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. जर आपण फोर टक्स शिलाई करत असोल किंवा कटिंग असेल आपली, तर मग काय करतो थोडंसं इकडच्या बाजूला, जेणेकरून ह्या पाठीच्या भागाला सुद्धा फिटिंगला ते पुरलं पाहिजे, त्यामुळे आपण थोडंसं इकडच्या बाजूला हे क्रॉसमध्ये कट करत असतो मार्किंग करून, ते लक्षात घ्यायचं आहे. मग इथे फिटिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी हे मी समजून सांगते. बघू शकता असं आपण इथपर्यंत आलो. आता इथे काय करायचं, हे पहा असं पकडून घ्या, हे पहा बरोबर क्रॉस बाजूला राहत आहे. आता मग खालच्या बाजूला आपलं आहे असं हे पकडून शिलाई करत करत घ्यायचं आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने, बघू शकता इथे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मग क्रॉस तुमचं व्यवस्थित इथे एका बाजूला कट होऊन जाणार. आता इथे बघू शकता हे मी क्रॉस आहे तेवढं मी हे कट करून घेते. हे पहा बघू शकता इथे इथपर्यंत आले लक्षात. हे पहा एवढं क्रॉस आपलं इथे बाजूला निघालेलं आहे. आता हे आपलं एकदम सरळ लाईनीमध्ये आलेलं आहे, फिटिंग बरोबर व्यवस्थित होते, ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता इथे ही दुसरी बाजू तुम्ही फक्त हे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा आता हे काय करायचंय बघू शकता, बाहीवरती बाही पकडायची, इथं कमरेवरती कंबर फिटिंग आहे खालच्या बाजूची, असं व्यवस्थित पकडा. इथे बघू शकता क्रॉस राहत आहे, तर मग काय करा, हे पहा खालून सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, फक्त व्यवस्थित पकडा. आता इथे वरच्या बाजूला शिलाई करत करत घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा बाहीवरती बाही पकडायची आहे अशा पद्धतीने, आणि सरळ लाईनीमध्ये आपल्याला ही शिलाई करत करत वरच्या बाजूला घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता एवढं आपण इथे क्रॉस कट करून घेणार आहोत. आता धागे वगैरे काय असेल तर असे तुम्ही इथे कट करू शकता. हे अशा पद्धतीने बघू शकता हे क्रॉसमध्ये इकडच्या बाजूचं आपलं कट होऊन जाणार आहे. जास्त सुद्धा कट करून घेऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे.
इथे दोन्ही सुद्धा बाजूंना मी शिलाई मारून घेतली. आता आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा असं पकडायचं आहे आणि इथून आपल्याला पूर्ण शिलाई मारत घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे पूर्ण शिलाई मारत मारत आपल्याला घ्यायचं आहे आणि इथे पूर्ण खालच्या बाजूला बंद करायचं आहे. हे पहा बघू शकता पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. हे पहा इथे शिलाई मारून घेतलेली आहे मी, पूर्ण इथे बंद करून घेतलेलं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून तयार करायची आहे. अशा पद्धतीने पकडा ही सुद्धा बाजू आणि इथे सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा पूर्ण तुम्ही बंद करून घ्या. हे अशा पद्धतीने पूर्ण शिलाई घेत घेत आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे पहा दोन्ही सुद्धा बाजूंची आपली शिलाई झालेली आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तुमचा परफेक्ट असणारा मापाचा ब्लाऊज तुम्ही घ्यायचा आहे. बघू शकता हे पहा ही बाही अशा पद्धतीने ठेवून घ्या दोन्ही सुद्धा बाजूंची. खूप सोपी पद्धत सांगणार आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने बाही आपल्याला पकडायची आहे मापाच्या ब्लाऊजची. आता इथे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, असा ब्लाऊज पकडा, जास्त असा खेचू सुद्धा नका, व्यवस्थित प्लेनमध्ये पकडायचं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, पहा असं टेप पकडायचं आहे आणि पहिली शिलाईची टीप किती भरते ते बघा. हे पहा माझं 6 भरतंय, तुमचं तिथे किती सुद्धा भरू दे, 5.5, 5.75, 6.25 भरल त्या पद्धतीने तुम्ही असं मोजून घ्यायचं आहे. माझं आपलं इथे 6 भरलेलं आहे. हे पहा 6 वरती मी असं लिहून ठेवते. आता इथे काय करायचं आहे, सोपी पद्धत सांगते. हे पहा असा हा आपण शिलाई करत आहोत तो ब्लाऊज असा पकडायचा आहे. आता इथे असा टेप ठेवायचा आहे, जास्त खेचू नका. हे पहा अशा पद्धतीने इथे आपल्याला 6 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने 6 वरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इकडच्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने हे पहा हे सुद्धा असं पकडा, बघू शकता. हे पहा 6 वरती मार्किंग करून घ्या. दोन्ही सुद्धा बाजून आपल्याला सेमच ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ही सुद्धा थोडंसं मोठं करून घ्या, लक्षात घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला मी नेहमी मुंडा मोजून फिटिंग करत असते, खूप सोपी पद्धत आहे. आणि मुंडा मोजून जर फिटिंग केली तर बऱ्याच वेळा काय होतं, मग गुड्या पडत नाहीत, चुन्या पडत नाहीत आणि परफेक्ट फिटिंग होते. इथे तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने ब्लाऊज तुमचा पकडायचा आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने एकदम असा सरळ पकडून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे. आता मापाचं ब्लाऊज घ्या, सोपी पद्धत सांगते. हे पहा अशा पद्धतीने तो सुद्धा पकडून घ्या. हे पहा बघू शकता इथे असा पकडून घ्यायचा आहे सरळमध्ये. आता ते लक्षात घ्यायचं आहे. हे आपलं शोल्डर आहे इकडच्या बाजूला, हा आपला पूर्ण मुंडा असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, पहिली टीप ते लक्षात घ्या, फिटिंगची आपली मुंड्यापासली पहिली टीप ते लक्षात घ्या. आता हे बाहीचं झालेलं आहे, आता इथं आपण मुंड्यापाशी आलेलो आहे, ते लक्षात घ्या. आता असा ब्लाऊज पकडायचा, आता इथं मार्किंग केलेलं आहे, असा ब्लाऊज पकडून इथून असा टेप पकडायचा आहे शोल्डरला. आता इथपर्यंत किती आहे माझं, 7.75 भरते, बघू शकता. हे पहा असं पकडून घेतलेलं आहे, इथपर्यंत मोजून घेतलं, माझं 7.75 इथे भरलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही मग किती भरेल तुमचं, 7.5, 7.75, 8 भरू द्या, 8.25 भरू द्या, तुम्ही काय करायचं हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा पकडायचं, हे आपलं शोल्डर आहे. मग तुम्ही जेवढं भरलेलं आहे तेवढं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने लक्षात आलं नक्कीच तुम्हाला, हे सुद्धा मी सोपं करून सांगितलेलं आहे. आता हे सेमच मार्किंग जेवढं भरलेलं आहे तेवढं इकडच्या सुद्धा बाजूला आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडा, ही सुद्धा बाजू एकदम व्यवस्थित खेचून पकडायची नाही, ते लक्षात घ्या. हे पहा असं पकडून आपल्याला असा टेप ठेवायचा आहे, जेवढं भरलेलं असेल. हे पहा बघू शकता हे शोल्डर आहे, हे शोल्डर आहे, असं ठेवायचं आहे टेप आणि इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. थोडंसं मोठं करा, हे पहा अशा पद्धतीने, लक्षात आलं नक्की. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या सुद्धा बाजूला जेवढं आहे फक्त खेचू नका, एकदम सावकाश इथे पकडायचं आहे, ते लक्षात घ्या. आता बऱ्याच वेळा काय होतं, मापाचा जर ब्लाऊज तुमचा लूजच असला, बऱ्याच वेळा तसं होतं, मग त्यांनी काय करायचं, थोडंसं एक लाईन आतमध्ये घेऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने लूज असेल तर, आणि फिट्ट जर असेल तर एक लाईन तुम्ही बाहेर घेऊ शकता, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. इथे आपल्याला पूर्ण ब्लाऊजची कंबर मोजून घ्यायची आहे आणि त्याचा आपल्याला चौथा भाग काढावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा आता बरोबर ब्लाऊज जास्त खेचून पकडायचा नाही, एकदम सावकाश आणि सविस्तर करायचं आहे. हे तुम्हाला नक्की जमणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने पकडायचं आहे. तुम्हाला त्यासाठी मी सावकाश सुद्धा सांगत असते, जेणेकरून मला सुद्धा वाटतं तुमच्याकडून काही गोष्टी चुकायला नको आहेत. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा आता इथे आपला ब्लाऊज संपला, मापाचा ब्लाऊज इथे आपला संपला. तिथे मग तुम्ही काय करायचं, हे पहा असं मार्किंग करून घ्या. लक्षात आलं? आता इथे लक्ष द्यायचं आहे, समजावून सुद्धा सांगते. आपण पूर्ण कंबर मोजून घेतली. आता इथे आपला मापाचा ब्लाऊज म्हणजे तयार झालेला ब्लाऊज इथे आपला संपला. मग तुम्ही काय करायचं आहे, जिथे संपलेला आहे ब्लाऊज मोठं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे लक्ष द्या, हे पहा जेवढं आपलं शिल्लक आहे त्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि सोपी पद्धत आहे एकदम. आता असा टेप ठेवायचा आहे तुमचं तिथे किती सुद्धा, आता इथे माझे 6.5 भरते. हे पहा इथपर्यंत मोजलं, ही लाईन मारून घेतली, तिथून इथपर्यंत मोजलं, माझं 6.5 भरलेलं आहे. तुमचं तिथे 6 भरेल, तुम्ही मोजून घ्या, म्हणजे फिटिंग आपली एकदम अशी परफेक्ट येऊन जाते. आता इथे माझे 6.5 भरलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे. हे माझं अंतर राहिलेलं शिल्लक 6.5 भरलं. आता हे टोक 6.5 वरती ठेवून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला चौथा भाग काढावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे टोक मी 6.5 वरती ठेवून घेतलं. आता हे झालं आपलं डबल. आता इथे बघू शकता 3.25 आलं, परत त्याचा आपल्याला डबल. हे पहा अशा पद्धतीने हे टोक 3.25 वरती ठेवून घ्या. सोपं आहे, हे नक्की तुम्हाला जमणार आहे. आता इथे बघायचं आहे आपला चौथा भाग 1.5 आणि 1 रेष आहे, 1.5 आणि 1 रेष आहे, म्हणजे 1.75च्या आधीची 1 रेष. तुम्ही असं मोजून घ्या आणि नंतरच हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता माझं तेवढं भरलेलं मी काय करणार, हे पहा ही शिलाईची टीप सोडून द्यायची आहे, ते पकडूनच आपण हे पूर्ण कंबरघेर मोजून घेतला, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, असा टेप ठेवायचा त्या रेषेच्या अलीकडं. हे पहा मग हे मार्किंगसुद्धा मी केलेलं आहे, बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे. आपलं जेवढं भरलेलं आहे तेवढं लगेच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्हीसुद्धा बाजूंना आपल्याला सेमच मार्किंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इकडं सुद्धा बाजूला जेवढं भरलेलं आहे तेवढं.
हे पहा, हे सुद्धा मी इथं मार्किंग करून घेतलं. आता इथे लक्ष द्यायचं आहे, खूप सोपी पद्धत आहे. आता इथे तुम्ही पट्टीचा वापर करा किंवा टेपचा वापर करू शकता. आता इथे बघा, कंबर घेर मोजून घेतली, चौथा भाग टाकला, मुंडा मोजून घेतला, इथे मार्किंग केलं, दंडघेर मोजून घेतला, आपण इथे मार्किंग केलं, सोपी पद्धत सांगितली. आता इथे लक्ष द्यायचं आहे. हे पहा, पट्टीचा वापर केला तरी चालेल किंवा टेपचा वापर केला तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे पहा, हे लाईन मारलेली एकाला एक जोडून घ्यायचं आहे. बघू शकता, कंबर फिटिंग, मुंडा फिटिंग, लक्षात आलं, मुंडा फिटिंग, बाही फिटिंग. हे पहा, अशा पद्धतीने लाईन मारून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने फिटिंग एकदम अशी परफेक्टच येऊन जाणार आणि लाईनसुद्धा तुमची एकदम अशी सरळमध्ये येऊन जाणार, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इकडची बाजू सेमच ती पद्धत. आता इथे तुम्ही पट्टीचा वापर करा. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, दंडगेर फिटिंग, मुंडा फिटिंग अशी लाईन ओढून घ्यायची, मुंडा फिटिंग, कमर फिटिंग, हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची ह्याच्यावरती सरळ. बघू शकता, हे मार्किंग केलेलं आहे. हे फक्त ब्लाऊज संपला तिथे आपण मार्किंग केलं, हे मोजून मग आपण इथे चौथा भाग काढलेला आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. त्याचं मार्किंग आहे ते आधीच केलेलं आहे. हे पहा, हे बघू शकता, हे 6.5 इथपर्यंत आपण हे मोजून घेतलं, ते हे मार्किंग. आता इथे पण सुद्धा आपलं सरळ लाईनमध्ये आलेलं आहे, ते लक्षात घ्या. आता इथे शिलाई मारताना जास्त अशी जवळ सुद्धा घ्यायची नाही. ब्लाऊज जर आपल्याला फिट्ट झाला तर आपल्याला ते उसवायला सुद्धा सोपं पडलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करा, इथे तर तुमची शिलाई येणारच. आता इथे सुद्धा तुम्ही एक शिलाई मारू शकता, इथे सुद्धा एक तुम्ही शिलाई मारू शकता. हे पहा, इथे इथे एक येईल अशा पद्धतीने. हे पहा, बघू शकता, एका सरळ लाईनीमध्ये तुम्ही घेऊ. इथे सुद्धा एक दोन्ही सुद्धा मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा हे पहा, अशा पद्धतीने ह्याच्यावरती बरोबर तुमची शिलाई येणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा, बघू शकता इथे व्यवस्थित आलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. खालची बाजू सुद्धा हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा, हे व्यवस्थित इथे पूर्ण बंद करून घ्या, ते लक्षात घ्या, सर्वात आधी महत्त्वाचं आहे. पूर्ण बंद करून घ्या, जेणेकरून ते निघलं नाही पाहिजे, ह्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. हे पहा वरच्या बाजूला, हे पहा, हे खालच्या बाजूला घेतलं तरी चालेल. हे पहा, व्यवस्थित पकडा, खेचून पकडू नका, एकदम व्यवस्थित. इथे सुद्धा पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, हे झालं आपलं व्यवस्थित मार्किंग आणि त्याच्यावरती शिलाई बघू शकता ह्या सुद्धा बाजूला. आता इथे सुद्धा पूर्ण पॅक करून घ्या. तुम्हाला जेवढा शिलाई हवी असेल तेवढा तुम्ही इथे मारू शकता. हे पहा, बघू शकता इथे ही झाली. आता दुसरी सुद्धा इथे सुद्धा पूर्ण बंद करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपली फिटिंग झालेली आहे एका बाजूची. हे पहा, बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण फिटिंग करून घ्यायची आहे.
दोन्ही सुद्धा बाजूंची आपली फिटिंग झालेली आहे. हे पहा, ही सुद्धा बाजू इथे बघू शकता, फिटिंग सुद्धा आपली इथे व्यवस्थितच आलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे मुंडा सुद्धा आपला इथे व्यवस्थितच आलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने सरळ लाईनीमध्ये आपली फिटिंग आलेली आहे. ह्या सुद्धा बाजूची बघू शकता, एकदम अशी व्यवस्थित फिटिंग आपली आलेली आहे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंची आपली एका लाईनीमध्ये सरळ फिटिंग आलेली आहे. हे पहा, ही सुद्धा बाजू बघू शकता, एकदम व्यवस्थित आपली फिटिंग आलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे आणि खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला हे मी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे. इथे आपला ब्लाऊज परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला इथे दाखवते सुद्धा मी. हे पहा, बघू शकता, हे व्यवस्थित ठेवून घेतलं. हे पहा, इथे सुद्धा आपलं व्यवस्थित आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, उंची जर कमी झाली पुढच्या बाजूची, ब्लाऊज असा थोडासा वरती सरकत जातो. त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. उंचीसुद्धा व्यवस्थित घ्या. हे पहा, हे शोल्डर आहे, हे सुद्धा बघू शकता. हे पहा, हे शोल्डर आहे, बघू शकता, असं पकडायचं आहे. त्याच्यामुळे ब्लाऊजसुद्धा एकदम असे परफेक्ट बसतात, वरच्या बाजूला ते सरकत नाही. हे सुद्धा बाजू तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने हे सुद्धा आपलं इथे व्यवस्थित झालेलं आहे. हे आपलं शोल्डर आहे, इथे सुद्धा खालची बाजू बघू शकता. हे पहा, घातल्याच्या नंतर ब्लाऊज हा कधीच आपला वरती सुद्धा सरकणार नाही, एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतात. हे पहा, एका लाईनीमध्ये सुद्धा हे आपलं आलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे बघू शकता आपली बाही सुद्धा परफेक्ट जोडली गेलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जोडायची आहे. पुढची बाजू बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, ही सुद्धा बाजू तुम्ही इथे बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही फिटिंग करून घ्या. हे पहा, हे शोल्डरला बरोबर ब्लाऊज शोल्डरलाच राहतो. अशा पद्धतीने इथे फिटिंग केली ना, हे पहा बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे. कमी जास्त सुद्धा पकडायचं नाही बाहीमध्ये. त्यासाठी बाही फिटिंग करताना एकदम अशी प्लेनमध्ये पकडायची आहे, म्हणजे तुमचं कधीही तिथे चुकणार नाहीये. आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला फिटिंगच्या वेळेस सांगत जाईल, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे समजायला आणखीन ते सोपं जाणार आहे. ही सुद्धा बाजू बघू शकता, इथे एकदम अशी परफेक्ट आलेली आहे. आणि पाठीमागची बाजू सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करायची आहे. आणि मुंडा कसा मोजायचा, म्हणजे मुंड्यामध्ये सुद्धा ब्लाऊज असा परफेक्ट तुमचा तिथे बसणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे बघूया आपली बाही व्यवस्थित झालेली आहे का, आपलं शोल्डर व्यवस्थित झालेलं आहे का, ते सुद्धा आपण चेक करूया. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, हे सुद्धा आपलं बरोबर झालेलं आहे शोल्डर. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, इथे हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा फिटिंग करायची आहे. म्हणजे ब्लाऊज ना एकदम असे मुंड्यामध्ये सुद्धा व्यवस्थित बसतात, दंडगेरमध्ये सुद्धा व्यवस्थित बसतात. कंबर मोजायची, चौथा भाग काढायचा, सोपी पद्धत तुम्हाला इथे सांगितलेली आहे. आणि ब्लाऊज आपला शिलाई करून तयार झालेला आहे पूर्ण, हे सुद्धा मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. हे पहा, तुम्ही अशाच पद्धतीने ब्लाऊज तुमचा शिलाई करायचा आहे, म्हणजे बसायला सुद्धा एकदम असा परफेक्ट बसून जाणार आहे. आता इथे आपण उंची मोजून घेऊया, बघूया आपली किती तयार झालेली आहे. हे पहा, 12.5 आपली तयार झालेली आहे. हे पहा, व्यवस्थित झालेलं आहे. पाठीमागची बाजूसुद्धा आपण बघूया आपली किती तयार झालेली आहे. हे पहा, हे सुद्धा आपण चेक करूया.
हे पहा शोल्डर फक्त व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज फक्त आपला व्यवस्थित ठेवा. हे पहा राईट आपली इथे परफेक्ट उंची तयार झालेली आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. वरच्या बाजूला अर्धा इंच गेलं, खालच्या बाजूला सुद्धा आपला परफेक्ट शिलाई करून तयार झालेला ब्लाऊज आहे. हे पहा आता पाठीचा गळा इथे दाखवते. हे पहा व्यवस्थित परफेक्ट तुमचा हा ब्लाऊज तुम्हाला बसणार आहे आणि गळ्याचा आकार सुद्धा इथे बघू शकता आपला व्यवस्थित झालेला आहे. हे पहा टक्स कशा पद्धतीने मारायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. इथे आपला ब्लाऊज परफेक्ट तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला हुक मार्किंग करायचं असतं, बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्या एकावरती एक. हे पहा हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. सोपी पद्धत सांगते तुम्हाला इथे. हे पहा आता हे आपण केलेलं त्रिकोण त्रिकोण आहेत आपले, इथे एक आहे, इथे एक आहे, हे आपले त्रिकोण त्रिकोण आहेत. थोडंसं असं ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता थोडंसं असं ठेवून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, पहा एक मार्किंग करून घ्या, त्याच्या समोरच करायचं आहे, ते लक्षात घ्या. याच्या समोरच हे दोन्हीसुद्धा मार्किंग सेम झालं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. तेव्हा तुमचं तिथे हुक उचललं जाणार नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मार्किंग व्यवस्थित करत नसतो, मग थोडंसं इकडे तिकडे हो झालं की आपलं ते हुक उचललं जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा असं ठेवून घ्या. हे पहा आणि ह्याच्या समोर बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे बघू शकता ही सुद्धा खालची बाजू आपली एकदम अशी व्यवस्थित आलेली आहे. पहा इकडची बाजू आणि ही सुद्धा आपली हुकाची बाजू, अशा पद्धतीने ब्लाऊज आपला बसणार आहे. हे पहा इथे आपली फिटिंग आहे दोन्ही सुद्धा बाजूंची, बघू शकता ही बाजू. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. इथे आपली पुढची बाजू सुद्धा एकदम अशी व्यवस्थित सुद्धा आलेली आहे, बघू शकता. ब्लाऊज बसायला सुद्धा एकदम असा परफेक्ट तुम्हाला बसणार आहे. फक्त कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे पहा ही पुढची बाजू आहे, बघू शकता ही सुद्धा बाजू एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट तुम्हाला इथे ब्लाऊज बसणार आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने कटिंग आणि शिलाई करायचा आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. आणि गळासुद्धा आपला इथे व्यवस्थित आलेला आहे दोन्हीसुद्धा बाजूंचा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.